नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना हराभरा कबाब बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे ना पालक आणि मटार हे उकळायला पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. पालक स्वच्छ आधी धुवून घ्यायचा आहे आणि मग तो उकळायला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी ना भाज्या अगदी बारीक चॉपर असतो ना त्याच्याने चॉप करून घेतलेल्या आहेत. इथे ना फरसबी आहे, बीन्स म्हणतात त्याला, हे गाजर आहे आणि फ्लॉवर घेतला आहे मी. फ्लॉवर पण एकदम बारीक करून घेतलेला आहे. तर मी इथे या भाज्या घेतलेल्या आहेत. पालक बॉईल झाला ना की आपण हा पूर्ण पाणी ह्याचं निथळून घेणार आहोत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ना पालक वाटाणा बॉईल होतोय, उकळतोय ना, तोपर्यंत आपण इथे ना ह्याच्याबरोबर खाण्यासाठी ना हिरवी चटणी बनवूया. तर हिरव्या चटणीसाठी मी ना अगदी मूठ मूठभर कोथिंबीर घेतली आहे, थोडा पुदिना घेतला आहे, एक दोन आल्याचे लसणाचे तुकडे घेतले आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि तिखट तुमच्या आवडीनुसार मी इथे हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत. तर आपण हे सगळं ना बारीक करून घेऊया. ह्याच्यात आहे ना जिरं पावडर आहे, गरम केलेली जिरं आहे ना त्याची पावडर करून टाकते मी. इथे आमचूर पावडर आहे, ही टाकूया. आमचूर पावडर आहे ही टाकते मी. आणि इथे थोडं मीठ टाकूया. इथे मी बर्फाचे तुकडे घेतले, ते मी दोन टाकून घेते. हे ना चटणी पाणी लागलं तर पाणी टाकायचंय आणि आपण एकदम बारीक करून घेऊया. इथे पालक आणि वाटाणा ना छान उकळलाय मस्त. आता आपण हा ना चाळणीमध्ये गाळून आहे ना इथे मी थंड पाणी घेतलंय, ह्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. पाणी निथळून घेतलंय. आता आपण हे ना गार पाण्यामध्ये जरा टाकूया आणि हे मिक्सरला ना बारीक करून घ्यायचंय. पण ह्याच्यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळायचंय, नाहीतर मग आपण जी हराभरा कबाबसाठी टिक्की बनवतो ना तर ती बनणार नाही. त्यामुळे ह्याच्यातलं पाणी आहे ना पूर्ण निथळायचंय. ना आपली चटणी वाटून झालेली आहे, बघू शकता छान मस्त हिरवा रंग आलेला आहे. आपण बर्फाचे तुकडे टाकलेले ना त्याच्यामुळे ना छान हिरवा रंग येतो. आता इथे मी ना थोडं दही घेतलंय. आपण दोन प्रकारच्या चटण्या बनवणार आहोत आणि हे दही आहे ना छान फेटून घ्यायचंय. मी काट्याच्या चमच्याने छान फेटलंय आणि ह्याच्यामध्ये ना ही चटणी आहे ना टाकणार आहोत आपण आणि पुन्हा हे छान मिक्स करायचंय. कोणाकोणाला ना दह्यातली नाही आवडत तर हे बघा आपल्या दोन्ही प्रकारच्या चटण्या रेडी आहेत.
पालक वाटाणा बॉईल करून घेतलेला ना, मी छान निथळायला ठेवलेला आहे. बघू शकता हे असं दाबलं ना तरी पाणी नाही पडत आहे. आता हे मिक्सरला वाटून घेऊया. चॉपरला तुम्ही बारीक केला ना तरी चालेल. ना पालक वाटाणा पण बारीक झालेला आहे. मी इथे मिक्सरला न लावता ना चॉपरलाच लावलेलं, कारण मी भाज्या वगैरे पण बारीक केलेल्या ना, तर चॉपर होता म्हणून मग मी त्याच्यामध्येच करून घेतलं. मी ना एक कढई घेतली आणि त्याच्यात तेल टाकले. तुम्ही इथे तूप पण वापरू शकता किंवा बटर पण वापरू शकता. आपण तेल गरम झालं ना की आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी ना चार हिरव्या मिरच्या, आलं, आल्याचा एवढा एवढा तुकडा घेतलाय आणि चार पाच लसूण घेतले. तर हे पण मी ना पेस्ट नाही केली आहे, असं एकदम बारीक चिरूनच घेतलेलं आहे. पण आहे ना इथे जिरं टाकणार आहोत. हे बारीक केलेलं आलं लसूण मिरची पण टाकून घेऊया. इथे ना जिरं पावडर टाकून घेते, थोडी धणा पावडर, थोडीशी हळद टाकते आणि हिंग पण टाकूया थोडं. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचंय. इथे ज्या आपण भाज्या बारीक करून घेतलेल्या होत्या ना, फरसबी, गाजर आणि फ्लॉवर, तर त्या पण मी टाकून घेते. आपल्याला ना या भाज्या अशा शिजवून नाही घ्यायच्यात अगदी अशा, फक्त ह्याच्यातलं जे पाणी आहे ना, भाज्यांमध्ये जे पाणी आहे ना ते आपल्याला पूर्ण असं ड्राय करून घ्यायचंय. गाजरामध्ये पण पाणी असतं, बीन्समध्ये पण पाणी असतं. फक्त थोड्या भाज्या ना ड्राय करून घेऊया. या चवीनुसार मीठ टाकणार आहे. थोडी आमचूर पावडर आहे ही टाकून घेते. तुम्ही इथे ना चाट मसाला वापरला तरी चालेल. माझा चाट मसाला आहे ना संपलाय म्हणून मी आमचूर पावडर वापरते. आणि इथे गरम मसाला आहे हा पण थोडा टाकूया. इथे आता ना कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर जरा जास्त टाकायची आहे. काय होतं काय काय लोकांना ना पालकाचा तो असा एक उग्र वास असतो ना तो आवडत नाही. तर जर आपण कोथिंबीर टाकली ना चांगल्या प्रमाणात तर तो तो स्मेल आहे ना चांगला बॅलन्स होतो, खूप छान टेस्टी लागतं. ते आता आहे ना आपण पालक चॉप करून घेतलेला आहे ना बारीक करून, तर तो टाकून घेऊया.
हे पण आहे ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना थोडं काश्मीरी लाल मी टाकणार आहे. हे पण छान हलवायचं आहे. आपण आहे ना कसुरी मेथी टाकूया. छान मी ना बारीक गरम करून बारीक केलेली आहे. मस्त त्याची पावडर झाली आहे छान. आता पुन्हा थोडा फास्ट करून आहे ना आपण थोडा अजून हे ड्राय करून घेऊया. म्हणजे आपल्याला ना ते टिक्की आहे ना ते असं छान बनवता येते. खूप छान ड्राय झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि हे ना थोडं थंड करून घेऊया आपण. इथे आहे ना मी ना पनीरचा तुकडा घेतला, तो ऑप्शनल आहे, नाही घेतला तरी चालेल. आणि इथे बटाटे घेतलेत, बटाटे नक्की घ्या. छोटे आहेत म्हणून मी ना इथे दोन घेतले, तुम्ही एक मोठा घेतला ना तरी चालेल. हे ना आपण किसूनच घ्यायचंय, असं फोडून घेऊ नका. बटाटा आणि पनीर आहे ना मी किसून घेतलेला आहे. हे ना मिक्स करूया आणि ह्याच्यावर आहे ना आपण थोडं मीठ टाकणार आहोत, कारण मगाशी आपण थोडंसंच टाकलेलं. मी ना ब्रेडक्रम घेतलेला आहे, तर आपण तो टाकून घेऊया. जसं लागेल तसं, जर मिक्स केल्यावर जर असं पातळ वाटत असेल ना तर आपण ते अजून टाकणार आहोत. इथे मी ना बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे मी ना छान गरम केलेलं आहे आणि घेतलेलं आहे, कच्चं नाही घ्यायचं. तर आपण हे दोन चमचा टाकूया. कॉर्नफ्लॉवर आहे हे टाकायचं आहे तीन चम्मच. आता हे मी ना हातानेच मिक्स करते. इथे ना मला ब्रेड ब्रेडक्रम आहे ना सगळा लागला आणि कॉर्नफ्लॉवरनी वगैरे ना ब्रेडक्रमनी वगैरे याला ना बाइंडिंग छान येतं मस्त. आणि आपण जेव्हा ते तळतो ना तर ते असे सुटत नाही. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार आहे ना लहान मोठे असे छान गोळे करू शकता. हे अशा प्रकारे ना मी छान गोळे करून घेते. आणि काजू घेतलेत, एकाचे मी ना दोन भाग केलेले आहेत, तो ना असा ठेवून घ्यायचा मध्ये. हे बघा, आधी आपण हे सगळे करू आणि मग आपण ह्याला फ्राय करणार आहोत. इथे मी ना कबाब बनवून घेतलेले आहेत. आता आपण इथे मी ना पॅन घेतलाय, तेल टाकलेलं आहे. आपण आहे ना एक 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 सोडून घेऊया.
आता हे ना आपण पलटी मारून घेऊया. वरची साईड आहे ना ती खाली करायची आहे. बघू शकता छान मस्त गोल्डन रंग आलेला आहे. आपली खालची पण बाजू आहे ना खूप छान झालेली आहे. बघा मस्त गोल्डन झालेली आहे ही पण बाजू. तर दोन मिनिटं आपण हे थोडं फ्राय करून घेऊया. इथे मी ना टिश्यू पेपरवर हे सगळे काढून घेतलेले आहे. खूप छान दिसतात मस्त. आता आपण प्लेटिंग करूया. इथे बघू शकता मी इथे दह्यातली चटणी पण घेतलेली आहे आणि साधी ग्रीन पण घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे ना हे कबाब हराभरा कबाब नक्की करून बघा, खूप छान होतात, लहान मुलं खूप आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.